चंद्र पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष आमदार जयंतरावजी पाटील साहेब या आपले मनोगत व्यक्त करावे अशी मी त्यांना विनंती करते ज्याचस्ते आज आपले सर्वांचे लोकप्रिय नेते स्वर्गीय बसवराज काका यांच्या पुण्यकृती पुत्राच्या नावरणी होत ते आदरणीय देशाचे नेते पवारसाहेब कर्नाटक राज्याचे मंत्री श्री शिवानंद पाटील साहेब आपले लोकप्रिय खासदार विशालदादा पाटील आमदार रोहित पाटील आमदार अरुण लाड माजी आमदार विक्रमदादा सावंत विलासराव जगताप साहेब अनिताई सगरे बाळासाहेब बापू चिमनभाऊ डांगे दामाजी साखर कारखान्याचे चेअरमन शिवानंद पाटील प्रकाश जमदाडे मनसूर खतीब सुजय नाना शिंदे रमेश पाटील ॲडव्होकेट चन्नप्पा फुर्तीकर तमनगोंडा रवी पाटील श्रीमती रोहिणी शंकरदास सर सरपंच आपले सुभाष पाटील सिद्धू मामा शिरसाट या निमित्तानं उपस्थित असणारे व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनीन आज बसवराज काकांना जाऊन जवळपास दीड वर्षाचा कालखंड उलट बसवराज पाटील यांनी आपल्या परिसराची किती सेवा केली याचं वेगळं वर्णन आपण सर्वांना करून सांगण्याची आवश्यकता नाही आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की या ज़च्या पूर्व भागात संघर्ष करणारा नेता जिल्ह्यातल्या विकासाला खेचून आणण्यासाठी हट्ट धरणारा नेता आणि जर चांगलं काम केलं पंचायत समितीमध्ये अतिशय उत्तम काम केलं संस्था उभारणीचं काम त्यांनी अतिशय चांगलं केलं आणि या सगळ्या काळात त्यांनी सत्तेत आपण आहोत की नाही याची कधी केली नाही स्वर्गीय बापूंच्या बरोबर विरोधी पक्षात राहून देखील त्यांनी संघर्ष केला आपल्या बऱ्याचशा लोकांना माहीत असेल या भागातल्या वीज या भागात आणण्याच्या प्रश्नापासून या भागात पाणी आणण्याच्या प्रश्नापर्यंत प्रत्येक आंदोलनात बसवराज काकांनी पुढाकार घेतला मला आठवत की गेल्या दोन अडीच वर्ष झाली ज्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रात होत त्यावेळी मला बसवराज काकांनी विलासराव जगताप साहेबांनी रमेश पाटील यांनी होतीकरांनी आमच्या मनसूर खतिबांनी सगळ्यांनी आग्रह केला की पाणी आमच्या जत तालुक्याला उरलेल्या पासष्ट गावात दिलं तर आम्ही तुमचं सगळं तुम्ही म्हणाल ते मान्य करू संख मध्येच या कार्यक्रम झाला होता आणि या संखच्या कार्यक्रमात बसवराज काकांनी पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करायचं ठरवलं त्यावेळी देखील त्यांची प्रमुख अट हीच होती की आमच्या पासष्ट गावांचा जत तालुक्याच्या उरळीत गावांचा प्रश्न तुम्ही सोडवला पाहिजे मनसूर त्यांचा सतत आग्रह असायचा आपल्या विक्रम सावंतांचा देखील सतत आग्रह असायचा आमदार म्हणून की आमच्या भागात पाणी आलं पाहिजे आणि सुदैवाने कृष्णा नदीतलं सहा टी पाणी हे जत तालुक्याच्या पासष्ट गावांना देताना नदीत पाणी नव्हतं म्हणजे नवीन पाणी उपलब्ध होत नाही असे सगळ्या अधिकाऱ्यांचे निकाल होते तरी देखील पाण्याच्या वापरात दुरुस्ती करून आपण सहा टी एम सी पाणी आपल्या जत तालुक्याच्या या पासष्ट गावांना उपलब्ध करून दिलं तेव्हा त्याचं प्लॅनिंग डिझाईनिंग झालं आपलं सरकार गेलं नसतं चोवी तर चोवीस सालाच्या आधी म्हणजे मागच्या वर्षीच्या इलेक्शनच्या आधी इथं पाणी पाडायचं असं आमच्या सगळ्यांचा उद्दिष्ट होता आम्हाला यश नाही आलं कारण सरकार गेल्यानंतर या प्रश्नाकडं बराच काळ दुर्लक्ष केलं आणि आपल्या खासदारांनी उल्लेख केला तसं ज्यावेळी या भागात ठराव व्हायला लागले की आम्हाला मग कर्नाटकमध्ये जायला परवानगी द्या त्यावेळी सरकार पुन्हा खडबडून जाग झालं विलासराव जगताप साहेबांनी विक्रम सावंतांनी सरकारकडे पाठपुरावा केला आणि त्यानंतर जवळपास डिझाईन पूर्ण झालेल्याची टेंडर निघून आता काम सुरू झालं अपेक्षा एक दोन वर्षात या पासष्ट गावात देखील पाणी कृष्णेचं आल्याशिवाय राहणार नाही पण हे सगळं यासाठी सांगतोय की स्वर्गीय राजाराम बापूंच्या वेळेपासून या जत तालुक्याच्या विकासासाठी जे अनेक प्रयत्न झाले त्या सगळ्या संघर्षाच्या काळात आपल्याला किती जणांना आठवता माहीत नाही पण सांगली ते उमदी हा बापूंनी पदयात्रा काढलेली ती दुष्काळ हटवण्यासाठी काढलेली आणि म्हणून त्यावेळी सिद्धराम मुरडी असतील दरीबडची जे आप्पासाहेब दुगानी जत जतचे होते आपले कॉम्रेड होर्तीकर होते आता चनप्पांचे घरातले त्यांचे चुलते असे सगळे जुनी माणसं या भागातली या कोपऱ्यातली ज्यांना जतला पाणी यायचा पत्ता नाही तर ह्या कोपऱ्यातल्या लोकांनी देखील त्यावेळी संघर्ष केला आणि त्या संघर्षाचं फळ अनेक वर्ष झाली पण आता हळूहळू आपल्यापर्यंत पोचतय त्या सर्व संघर्षात बसवराज काकांनी बापूंना संघर्षाच्या विचाराला जत तालुक्याच्या हिताला मग तो काँग्रेस पक्ष असो किंवा जनता पक्ष असो किंवा राष्ट्रवादीत आल्यावर असो प्रत्येक वेळेला जत तालुक्याच्या प्राधान्याला महत्व दिलं आणि म्हणून मला खात्री आहे की पवारसाहेबांना सांगायला हरकत नाही की महाविकास आघाडीच्या काळात जसं इथं सहा टी एम सी तसं टेंबूला आठ टी एम सी पाणी देण्याचं काम आम्ही केलं त्याचा परिणाम म्हणून आमच्या सुमंतई पाटील आमदार म्हणून असताना त्यांनी पुढाकार घेतला आज रोहित दादांच्या जवळपास सगळ्या एखाद दुसरं गाव राहील पण जवळपास सगळ्या गावात आता पुढच्या वर्ष दोन वर्षात पाणी पोचतोय खानापूर आठपाडीतल्या प्रत्येक गावात पडतोय आज आपण कदाचित दोन वर्षाने जाहीर करू शकू की सांगली जिल्ह्यातल्या शंभर टक्के गावामध्ये कृष्णेचं पाणी पोचवण्यासाठी आपल्याला यश आलेलं आहे आणि ह्या सगळ्या मुळाशी संघर्ष कुणी केला तर तो, तो बसवराज काकांच्या सारख्या या भागातल्या सगळ्यांनी जिद्दींना संघर्ष केला आज काकांचा या ठिकाणी सुशोभित पुतळा अनावरण होतोय पवार साहेबांना मी विनंती केली की आपण एकोणीशे पंच्याऐंशी साली लोकसभेच्या त्यानंतर शेतमजुरांच्या संबंधात एकदा संघर्ष मोर्चा असेल अनेक वेळेला या भागात आपण भेट दिलेली आहे आज आमच्यातला एक मोठा नेता आमच्यातून गेलेला आहे त्याची स्मृती चिरंतन राहावी म्हणून हा पुतळा होतोय आपण वेळ दिला पाहिजे आणि मला त्यांचे मनपूर्वक आभार मानले पाहिजेत आज त्यांची प्रकृती बरोबर नसताना घशाला त्यांच्या इन्फेक्शन झालेले असताना थोडीशी आजारी असताना देखील त्यांनी ठरलेला कार्यक्रम वेळेवर जाण्यासाठी आज त्यांनी इथं येऊन आपल्या या कार्यक्रमाला उपस्थिती राहिली मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी आदरणीय पवार साहेबांचे आभार मानतो आप...